सुविधा हॉस्पिटल समूहाकडून 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून कळंब येथे नवीन हॉस्पिटलचे उद्घाटन हरिभक्तपरायण शिवनाथ बाबा यांच्या हस्ते करण्यात आले. नेरळ बसस्थानकाजवळील इमारतीमध्ये डॉक्टर रवींद्र गर्जे व डॉक्टर राकेश पाटील यांचे सुविधा हॉस्पिटल मागील 7 वर्षापासून कार्यरत आहे. या हॉस्पिटलमध्ये रुग्णांना अल्पदरात वैद्यकीय सुविधा पुरवल्या जातात. गोरगरीब जनता वैद्यकीय सुविधेपासून वंचित राहू नये हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून डॉक्टर राकेश पाटील व रवींद्र गर्जे मागील 7 वर्षापासून नेरळ परिसरातील रुग्णांना वैद्यकीय सुविधा पुरवत आहेत. डॉक्टर पाटील व गर्जे यांच्या मेहनतीमुळे त्यांनी आणखी 2 नवीन शाखा सुरू केल्या आहेत. त्यामध्ये मागील महिन्यात शेलू तर आता कळंब येथे नवीन हॉस्पिटल सुरू केलं आहे. हे हॉस्पिटल कळंब बस स्थानकापासून काही मीटर अंतरावर आहे. या हॉस्पिटलमध्ये रुग्णांसाठी प्रशस्त अशी बेड सुविधा, मेडिकल सुविधा तसेच रुग्णांसाठी रुग्णवाहिका देखील उपलब्ध असणार आहे. हे हॉस्पिटल संपूर्ण 24 तास सुरू राहणार असून कळंब परिसरातील सर्व जनतेने हॉस्पिटलमध्ये येऊन उपचार करावे असे आवाहन करत कळंब हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या सर्व सोयी सुविधाबाबत डॉक्टर राकेश पाटील यांनी माहिती दिली आहे.
पाटील, सुविधा हॉस्पिटलचे व कळंब हॉस्पिटलचे सर्वे सर्वा आमचे डॉक्टर रवींद्र गर्जे सर असतील, डॉक्टर अक्षय सर असतील, डॉक्टर अशफाक सर असतील, भूषण भाऊ असतील, आमचे देवेंद्र भाऊ असतील, त्याच्यानंतर आमचे डॉक्टर अंते जयस्वाल सर असतील व आमची जी संपूर्ण कळंब हॉस्पिटलची टीम असेल ती आपल्या परिसरात गोरगरीब रुग्णांच्या, वाड्या वस्तीवरील रुग्णांच्या अल्पदरात आम्ही सेवा देण्यासाठी इथं हॉस्पिटल टाकलेलं आहे. आम्ही गेल्या 7 वर्षापासून नेरळ येथे सुविधा हॉस्पिटल या नावाने सुसज्ज असं आम्ही हॉस्पिटल गोरगरिबां रुग्णांची सेवा करत असतो. त्या ठिकाणी आम्हाला भरभरून प्रतिसाद आहे आणि आम्ही इथून जे रुग्ण बाहेर जात होते, ज्या रुग्णांना रात्री अपरात्रीची सेवा मिळत नव्हती, त्या सेवेच्या दृष्टिकोनातून आम्ही गोरगरीब अल्पदरात रुग्णांना सेवा देण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्याच्यानंतर आपल्या इथं असणाऱ्या सुविधा, आपल्याकडं ऑक्सिजन सेवा आहे जी आपल्याला लाईफ सेविंग करेल इथून आणि आपल्याला रुग्णाला पुढे नेण्यासाठी त्याची जबाबदारीयुक्त आम्ही काम करू. 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा आहे, इथं मॉनिटर सेवा आहे, ECG सेवा आहे. 24 तासाला आमचे 3 डॉक्टर आहेत, त्याच्यापैकी एक डॉक्टर नाईटला असणार आहेत आणि 2 डॉक्टर दिवसभर दिवसा असणार आहेत. त्याच्यानंतर आमचा नर्सिंग स्टाफ आहे, 6 नर्सिंग स्टाफ आहे, त्याच्यापैकी 4 नर्सिंग स्टाफ आमचे दिवसा असणार आहेत, 2 नर्सिंग स्टाफ आमचे रात्री असणार आहेत. मेडिकलचे 24 तास सुविधा आहे. एक फार्मसिस्ट आमचा एक 24 तासासाठी असणार आहे, एक फार्मसिस्ट आमचा दिवसा असणार आहे. पॅथॉलॉजिस्ट लॅबवाले आमचे देवेंद्र भाऊ आहेत, ते इथं 24 तास हजर असणार आहेत आणि अगदी अनुभवी सर्व डॉक्टर आम्ही इथं उपलब्ध झालेलो आहेत. तरी आमचं ग्रामस्थांना एकच विनंती आहे की आमच्याकडून आपल्या सर्वांची सेवा करून घ्यावी व आपण ग्रामस्थांनी आम्हाला इथं सेवा करण्याची संधी दिली याच्याबद्दल संपूर्ण कळंब परिसरातील ग्रामस्थांचे आम्ही सुविधा परिवारातर्फे, कळंब हॉस्पिटल परिवारातर्फे मी विनंतीपूर्वक आपणास नतमस्तक होऊन एक आम्ही आमच्याकडून सेवा करून घ्यावी हीच प्रार्थना करतो. जय सद्गुरू.